तर तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो.
हे नमस्कार मित्रांनो, आज आपण चाललेलो आहे सर्व मित्रजन गणपतीपुळेला.
तर चला मित्रांनो, व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. सर्वप्रथम नांदगावमधून टेम्पोमधून आम्ही कणकवली जाण्यासाठी निघालो.
अशा प्रकारे चाललेलो आहे आम्ही सर्व टेम्पोतून.
त्यानंतर मित्रांनो, कणकवलीच्या रेल्वे स्टेशनजवळ आपण पोहोचलो आहे. रेल्वे स्टेशन बघा मित्रांनो, खूप चांगला बांधलेला आहे. नवीनच काम त्याचं झालेलं आहे रेल्वे स्टेशनचं. त्यानंतर रेल्वे स्टेशनच्या बाजूला शंकराचा एक छोटा मंदिर बांधलेला आहे. त्यानंतर सर्वांची तिकीट काढून झाल्यानंतर आम्ही सर्व प्लॅटफॉर्मकडे जायला निघालो.
बाबा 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 बाबा, अशा प्रकारे चाललेलो आहे आम्ही स्टेशनकडे जायला. चला रे उतरा पराऊ.
त्यानंतर आम्हाला वाटलं की ट्रेन आहे ते प्लॅटफॉर्म क्रमांक 1ला लागेल, पण ती 2ला लागली. त्यामुळे आम्हाला पटरी उतरून चालत जायला लागलं.
तर मित्रांनो, आम्ही रत्नागिरीला पोहोचलेलो आहे आणि हा शीर्षा, राहुल्या भाई, यशा, मंत्या, आशू, ओम्या. चला मित्रांनो, रत्नागिरीमध्ये आम्ही पोहोचलेलो आहे सर्वजण. चला दुसरी प्लॅटफॉर्मवर आलेला आहे. चला रे वरती बघा. तर अशा प्रकारे आम्ही रत्नागिरीच्या तिकीट काउंटरच्या साईडला जाणार आहोत आणि तिकडे स्टे करायची बघणार आहोत आम्ही.
मित्रांनो, रत्नागिरीचं स्टेशनसुद्धा बघू शकता तुम्ही, कसला भारी बनवलं आहे. सर्व गावाकडचे येणारे जे पॅसेंजर आहेत हे रत्नागिरीच्या या तिकीट काउंटरच्या इकडेच स्टेशनच्या इकडे स्टे करताय सर्व, कारण जास्त जागा आणि साफसुथरी जागा असल्यामुळे त्यांना इथे स्टे करायला खूप आवडतोय.
Konkan railway Ratnagiri men's mango city.
पायताना शेकतील आपल्याला.
आ पैतानानी लिफ्ट मध्ये चाललेलो आता आम्ही आता सर्वजण.
माहित आहे की रे सगळे.
काय लावलंय?
काय दाबलो खाली जायचं कुठलं?
आता वर यायचं.
डायरेक्ट पाताल लोक.
ए कधी लिफ्ट बघितलं? ए कधी लिफ्ट बघितलीच नाही काय? हा यांच्याशी काय? ए चला
आता शीर्षा खाली थांबणार नाही लवकर ते.
झोपायचं इथनं हल्लाचा.
हा, इकडे एक एक बेंच पकडा.
झोपायसाठी स्टेशनला.
तर मित्रांनो, पॅसेंजर्सना हे बसण्यासाठी केलेले आहे, तिथेच आता आम्ही झोपणार आहोत. रात्री थंडी खूप पडली, त्यामुळे काही झोप येत नव्हती. त्यामुळे मित्राला बोललो की चल आपण जाऊ, जरा लाकडं वगैरे बघू आहेत का शेकोटी करण्यासाठी.
चला शेकोटी भेटू चला. झोप कशी लागते याच्यावरती? एक नंबर शेकोटी.
काही चुत्त्या मित्र झोपून राहिलेले आहेत.
हा, आणि आम्ही शेकोटीचा मस्त शेकोटी पेटून त्याचा आस्वाद घेतोय. चला तर आता रत्नागिरी सोडून चाललेलो आहे आम्ही आता बस स्टॉप कडे जायला.
त्यानंतर रत्नागिरी रेल्वे स्टेशनवरून 5 वाजता आम्ही रत्नागिरी बस स्टॉपला जाण्यासाठी बसमध्ये बसलो. अशा प्रकारे आम्ही रत्नागिरीच्या बस स्टॉपजवळ पोहोचलो आणि आता गाडी येण्याची वाट पाहत बसलो, गणपतीपुळे गाडीची. रत्नागिरीचा बस स्टॉप पण मित्रांनो बघू शकताय तुम्ही, खूप चांगल्या रीतीने चांगला साफसुथरा होता. तर अशा प्रकारे आरेवारे मार्गे गणपतीपुळेला जाणाऱ्या बसमध्ये आम्ही सर्वजण बसलो. 20-25 मिनिटाचा प्रवास केल्यानंतर आम्ही गणपतीपुळेला पोहोचलो.
तिथे सगळे म्हणजे पार्किंग करतात.
हा बघ गोदडी घेऊन. थंडी चांगला आहे, थंडी.
नाही रे, पावायला यायचं आहे ते आणि तर चहा पिऊया रे, त्याशिवाय काही नियोजन लागत नाही म्हणत्या. म्हणत्या तर चहा पिऊया.
मित्रांनो, 6:30 वाजता पोहोचल्यानंतर थंडी देखील खूप वाढलेली होती. एक मित्र बघा गोधडी घेऊनच चालत निघालेला आहे. 10 मिनिटाचा रस्ता चालल्यानंतर आम्ही गणपतीपुळेच्या कमानीजवळ पोहोचलो आहे.
500 रुपये देऊन रूम.
बघितलंस काय? 500 रुपये रूम. 150-150 रुपये रूम.
आणि मित्रांनो आम्ही पोहोचलेलो आहे गणपतीपुळेच्या बीचवरती.
दर्शनाच्या रांगेच्या बाजूला मित्रांनो चप्पल ठेवण्याची मोफत सुविधा सुद्धा उपलब्ध आहे. जर तुम्ही याल तर तिथे ठेवू शकता. त्यानंतर अशा प्रकारे आम्ही मंदिराकडे दर्शनासाठी जाण्यासाठी निघालो.
आणि आता मित्रांनो पोहोचलेलो आहे आपण.
चल चल चल, पुढे चल, पुढे चल.
येताना सांगायचं एवढं.
येताना सांगायचं, चल. मोबाईल अलाउड नसेल आता.
त्यानंतर मंदिराच्या स्टार्टिंग पॉईंटला उंदराची म्हणजे गणपतीच्या वाहनाची मूर्ती ठेवलेली आहे. त्याच्या कानामध्ये सर्व माणसांनी म्हणजे आपापले जी इच्छा वगैरे असेल ती सांगायची असते, जे गणपती बाप्पापर्यंत पोहोचेल. त्यानंतर आम्ही पोचलो ह्या एम्प्टी स्पेसमध्ये. हा जो एम्प्टी स्पेस आहे हा भोजनालय आहे, इथे प्रसादाची सुविधा उपलब्ध होते. त्यानंतर मित्रांनो मंदिराच्या मेन मुख्य दरवाजामध्ये आपण पोहोचलो आहे. पण मित्रांनो दर्शनाच्या इथे जात्यावेळी आपल्याला कॅमेरा वगैरे अलाउड नसल्यामुळे आपण तिथे फोटो वगैरे काढता येणार नाही किंवा व्हिडिओ काढता येणार नाही. मंदिराच्या गाभाऱ्याच्या समोर हा ध्यानस्थ बसण्यासाठी एक पॅसेज ठेवला आहे, जिथे सर्वांनी पूजा वगैरे करू शकतात किंवा ध्यानस्थ बसू शकतात. इथे बघू शकते मित्रांनो, हा जो झूम करून दाखवतो तिथे देवाची मूर्त आहे. दर्शन करून झाल्यानंतर पाठच्या दरवाजाने बाहेर यायला रस्ता आहे हा. मंदिराच्या दोन्ही बाजूला 5 स्तंभ आहेत असे बघू शकता तुम्ही. त्यानंतर मंदिराच्या मागे असा हा निसर्गरम्य समुद्र आहे, ज्याच्यामुळे मंदिराची शोभा वाढते. त्यानंतर दुपारी महाप्रसाद सुरू झाल्यानंतर आम्ही महाप्रसादाचा थोडासा लाभ घेऊन जाण्यासाठी परत निघालो. त्यानंतर जात्यावेळी तुम्ही लाडूचा प्रसाद घेऊन जाऊ शकता. 25 रुपयामध्ये 2 लाडू एका बॉक्समध्ये येतात. हे बघा मित्रांनो, अशा प्रकारे स्वतःची इच्छा ही गणपती बाप्पाच्या वाहनाच्या कानामध्ये सांगायची असते. तर मित्रांनो दर्शन खूप चांगलं झालं. दर्शन झाल्यानंतर आम्ही परतीच्या वाटेला निघालो. मित्र हे माझे रूममेट्स आहेत सर्वे. त्यानंतर सकाळपासून नाश्ता आम्ही केला नव्हता, तर नाश्त्यासाठी आम्ही इथे थांबलो आणि वडापाव घेतला आणि वडापाव खाऊन आम्ही परत जाण्यासाठी निघालो.
आपलं कॉलेज 1 किलोमीटर आहे की.
चला पोरं, दर्शन झालेलं आहे आणि आता घरी.
घरी कुठं घ्यायला जायचं आपण?
हा हा, फिराय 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 फिराय.
त्यानंतर अगदी 5 मिनिट अंतरावर चालत तुम्ही गेल्यानंतर तुम्हाला प्राचीन कोकण असा म्युझियम बनवलेला आहे बघण्यासाठी. तिथे तुम्ही पर पर्सन 50 रुपये देऊन हा म्युझियम तुम्ही बघू शकता. मित्रांनो आपण सकाळी लवकर आल्यामुळे मार्केट काही सकाळी नसतं, त्यामुळे आता तुम्ही बघू शकता दुपारी किती मार्केटसुद्धा खूप खूप भरलेलं आहे मार्केट गणपतीपुळेचा. त्यानंतर हा गणपतीपुळेचा जो नाका आहे तिथे आम्ही बसलो, जेणेकरून बस आम्हाला मिळेल रत्नागिरी बस स्टॉपला जाण्यासाठी आणि त्यानंतर तिथून रेल्वे स्टेशनला जाण्यासाठी. त्यानंतर अशा प्रकारे आम्हाला मांडवी ट्रेन भेटली आणि आम्ही नांदगावला जाण्यासाठी सर्व मित्रजण या मांडवी ट्रेनमध्ये बसलो. त्यानंतर मांडवी ट्रेन ही मित्रांनो कणकवलीला थांबते, परंतु क्रॉसिंगला लागल्यामुळे नांदगावला थांबल्यामुळे आम्हाला तेवढं बरं पडलं आणि त्यामुळे आम्ही नांदगावला उतरून रूमवर गेलो. अशा प्रकारे जर मित्रांनो तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.